सगळं घेऊन बसायला लागेल, बॅटरी बी घ्या तेवढी. हॅलो हाय, आम्ही आलो ना.
नाही नाही.
कोणी लाईक केला? आल्या आल्या.
नमस्कार मंडळी.
नमस्कार नमस्कार, welcome welcome नाना, welcome.
हो, सुस्वागतम.
आम्हीच एकामेकाचा करता, तुम्ही यूज तर.
हम्म.
शेतकरी शेतावरी जीवापरी माया करी, म्हणे काळी आई मातीला.
मातीला हो.
राणी देवकाते हाय हाय, welcome सगळ्यांचं लाईव्हला शेतकरी जोडीच्या.
हाय.
आल्या आल्या लाईक करून घेत जा सगळेजण. पहिल्या पहिल्यांदा लाईक कोणी केलं तेवढं सांगा.
जागा होतो तुमच्या मागे चालू.
प्रशांत दर्पेजी, ताईनाना नमस्कार.
नमस्कार देवा, नमस्कार.
नमस्कार दादा. पाटील is brand. शेतात झाडाला एक मोटरसायकल दिसली, ती मला पाहिजे.
<laughs> घेऊन जावा, घेऊन जावा.
न्या कवा न्या. नानाची पहिली मोटरसायकल आहे ती राजदूत,
जुनी राजदूत.
सुरुवातीला घेतलेली.
हा आईनं आणि वडिलांनी दावणीची म्हैस शिकली आणि मला ती मोटरसायकल घेऊन दिली. ती आठवण आहे म्हणून मी विकली नाही. दहा वर्ष झालं बंद आहे आता, दहा पंधरा वर्ष झालं.
व्यवसाय नानाने व्यवसाय चालू केला, ते मोटरी भरायचा. मग खामसवाडीला दुकान टाकलं होतं. आमच्या माहेरात दुकान टाकलेलं होतं याने आधी लग्नाच्या आधीच.
हम्म.
मग त्याला तिकडे यायला जायला गाडी लागायची ना त्यांना, म्हणून ती गाडी घेऊन दिलेली त्यांना.
अं, माझी मावशी ना खामसवाडीला म्हणून गेलतो.
दुकान टाकलं टाकलं.
मावशी नादान गेलो, बायको घेऊन आलो.
काय <laughs> मावशीच्या नादानं गेलो आणि बायको घेऊन आलो.